आज आपण बनवलेलं आहे नाश्त्यासाठी पौष्टिक असे Mugache Dhirde. Hirvya Mugache Dhirde अगदी साधे आणि सोपे आहेत. चला कृती आणि साहित्य बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी मी इथे हे बघा, हे हिरवे मूग मी एक मोठी वाटी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि ते सकाळी पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणीसुद्धा त्यातलं निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे बेसन पीठ, 4 हिरव्या मिरच्या, 1.5 इंचपर्यंत अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आवडीनुसार आणि एक मीडियम साईजचा कांदा किसून घेतलेला आहे किंवा एकदम बारीक कट करून घेतला तरी चालेल. 1 टेबलस्पून लसूण घेतलेला आहे आणि ठेचून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 चमचे तीळ घेतलेला आहे, पांढरे किंवा काळे कोणतेही आवडीनुसार घ्यायचे आहे. 1 चमचा धनेपूड आणि लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा रंगाचा आणि साधं लाल तिखट एकत्र आहे. अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, पाव चमचा हिंग आणि स्वादानुसार मीठ. सर्वात आधी आपण मुगाची पेस्ट तयार करून घेऊया. त्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, अद्रक घालायचे आहे. जर तुम्ही लसूण पाकळ्या घेतल्या असेल तर ह्यामध्येच आपण ते वाटायला घेऊ शकतो. आता ह्या अगदी मीडियम साईजच्या मिरच्या आहेत आणि कमी तिखट आहेत, तर एकदाच होणार नाही म्हणून मी ही 2 वेळेस तयार करून घेतलेले आहे. तर छान अशी बारीक आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे धिरडे छान येतात. आता ह्या दोन्ही आपण 2 वेळेला काढलेल्या एकत्र करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये जिरे घातलेले आहे आणि जेही आपण पावडर फॉर्ममध्ये मसाले घेतलेले आहे ते आपण इथे सर्व ॲड करूया. याचं प्रमाण मी आता ह्या एक मोठ्या वाटीचं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्ही तुमचं कोणतं प्रमाण घेतलेलं आहे त्यानुसार साहित्य कमी जास्त करू शकता. तर आता हे सर्व आपण ह्यामध्ये घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुगाचं पीठ दळल्यानंतर ते सरभरीत होतं म्हणून आपल्याला त्याला थोडंसं बाइंडिंगसाठी कणिक किंवा थोडंसं ज्वारीचं किंवा बेसन पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला 3-4 चमचे इथे बेसन पीठ घालायचं आहे, जेणेकरून आपले धिरडे चांगले येतील. तर मी इथे 3-4 चमचे घालणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण कोणतंही पीठ घेऊ शकतो आणि आपल्याला आवडीनुसार इथे कोथिंबीर बारीक कट करून घालायची आहे. तर आता हे आपण चांगलं थोडं थोडं पाणी करून छान असा सरबरीत आपण भिजवून घेऊया, म्हणजे धिरडे पडतील इथपर्यंत आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कांदा घातलेला आहे आणि हा कांदा मी किसून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्यामुळे धिरड्याची चव अगदी छान येते आणि अगदी टेस्टी लागतात. सर्व साहित्य आपलं मिक्स होईपर्यंत तवा गरम झालेला आहे, गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि सर्वात आधी आपण एक छोटा चमचा तेल तव्यावर घालून सगळीकडे पसरून घेतलेला आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा आपण ते पसरून घेऊ शकतो आणि आपल्या आवडीनुसार आपण किती पातळ ठेवायचे आहे, जाड ठेवायचे आहे त्याप्रमाणे धिरडे घालून घ्यायचे आहे.
आणि 2-3 मिनिटांनंतर आपल्याला कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे, जेणेकरून ते खालच्या बाजूनेही चांगले भासेल आणि आपल्याला उलटायलाही ते सोपे जाईल. तर हे असे आपले धिरडे आपण एकामागे एक अशा प्रकारे करून घेऊया. छान असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला इथे मस्त खरपूस असे थोडं थोडं तेल किंवा तूप टाकून भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता एक साईडची बाजू किती छान आपली भाजलेली आहे. तर हे बघा, दोन्ही साईडच्या बाजू आपल्या छान अशा गोल्डन कलरवर भाजलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व धिरडे तयार करून घेऊया. आणि काढल्यानंतर आपण एका टिश्यू पेपरवर काढायचे आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल जर लागलेलं असेल, तुम्हाला कमी तेल खायचं असेल तर ते यामध्ये शोषलं जाईल. Mugache Dhirde म्हणजे हा अगदी पोटभर आणि दमदार नाश्ता आहे आणि पौष्टिकही आहे. तर त्यामुळे आणि होणारही पटकन आहे, मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो किंवा आपण ऑफिसलासुद्धा हा घेऊन जाऊ शकतो. तर अगदी हा झटपट होणारा पदार्थ आहे, मुलांनाही आवडतो आणि घरातल्या सगळ्यांना आवडतो. अशाच प्रकारे आता आपण हे सर्व धिरडे तयार करून घेऊया. आणि ह्याबरोबर आपल्याला आवडेल त्या प्रकारे आपण लोणचं खाऊ शकतो किंवा दही खाऊ शकतो किंवा बटर घालून खाऊ शकतो किंवा बस आपल्याला काही आवडत नसेल तर आपण आपलं तूप टाकूनसुद्धा खाऊ शकतो. हे असे आपले सर्व धिरडे आता तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.